कशा संदर्भात हे प्रमाणपत्र देण्यात आलं आणि काय व्यंग?
दिव्यांगाचं प्रमाणपत्र आताच मी आमचं जे काही ऑफिस रेकॉर्ड्स आहेत ते फॅक्ट्स जे आहेत ते व्हेरीफाय केले आणि ऑगस्ट महिन्यामध्ये 2022 साली त्यांनी UDIDचे सर्टिफिकेशनसाठी अप्लाय केलं होतं. अप्लाय करताना त्यांनी पालिकेच्या हद्दीतलं एक राशन कार्ड जे आहे ते पण सादर केलं, इथला पुरावा म्हणून लाईट बिल पण सादर केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपण आपल्याकडं दिव्यांग तपासणी त्यांची केली. आता दिव्यांग तपासणीचा जो काही प्रोसिजर असतं त्याच्यामध्ये आपण त्यांच्या एक्सरे किंवा त्यांचं जे काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन, त्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स करून त्यांची फायनल जे काही पर्सेंटेज आहे ते ठरवतो आणि त्याच्यावर आधारित आपण एक त्यांचं जे काही पर्सेंटेज आहे, disability percentage, locomotor disability percentage 7% असं आमचे ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांनी इव्हॅल्युएशन करून त्यांना ते सर्टिफिकेशन दिलं आहे. आणि तत्पूर्वी फिजिओथेरपी जो विभाग असतो, भौतिक उपचार जो विभाग असतो, त्या विभागामार्फत पण त्याची तपासणी होते त्याच गोष्टीची की त्यांचं लोकोमोटर डिसॅबिलिटी जी आहे की अस्थिभंग डिसॅबिलिटी जी आहे ती 7% पर्यंत आहेत असं एक त्यांच्याकडनं असेसमेंट होऊन अस्थिरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांनी ते पर्सेंटेज ठरवलं. रादर ते पर्सेंटेज सुद्धा त्यांनी नाही ठरवलं, जे काही वेबसाईटला पर्सेंटेज जनरेट होतं ते आपण देतो. म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्या फाइंडिंग्स तिथं एंटर करायचे असतात आणि ते पर्सेंटेज डायरेक्टली वेबसाईटलाच जनरेट होतं.